नाशिक शहरातील उपनगर पोलिसांची धडक आणि कौशल्यपूर्ण कारवाई. दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत टोळीला रात्रीच्या अंधारात पोलिसांनी रंगेहात पकडलं. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय उपआयुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत आणि माननीय सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. सदर घटना दिनांक 7 जून 2025 रोजी पहाटे 2 वाजून 40 मिनिटांनी घडली. जेल रोड येथील ब्रह्मगिरी परिसरात नर्मदा दर्शन बिल्डिंगच्या मागील बागेत काही इसम अंधारात दबा धरून बसल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकानं तात्काळ कारवाई केली. पोलिसांना पाहून आरोपींनी पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी शिताफीनं पाठलाग करत चार आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून धारदार तलवार, कोयता, नायलॉन दोरी, स्क्रूड्रायव्हर आणि मिरची पूड अशा दरोड्याच्या तयारीसाठी वापरली जाणारी सामग्री जप्त करण्यात आली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: दीपक भाऊसाहेब जाधव उर्फ डेमू, वैभव बाबाजी पाटेकर व उर्फ बुग्या, साहिल राजू मांगकाली उर्फ पोशा, अनिकेत नितीन गीते उर्फ अंड्या, तर एक आरोपी देविदास तोरवणे हा अंधाराचा फायदा घेत फरार झालाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता आणि शस्त्र कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर आरोपींपैकी काहींवर याआधीही गंभीर गुन्ह्यांचे आरोप असून त्यातील काहींना शहरातून तडीपारही करण्यात आलंय. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, प्रभारी अधिकारी प्रभाकर सोनवणे तसेच गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे नाशिक शहरात मोठा गुन्हा घडण्यापूर्वीच टळलाय.